विद्यार्थ्यांनो, लक्षात घ्या, महाराज आग्रा भेटीतून सुटल्यानंतर महाराजांना मुघलांबरोबर लगेचच संघर्ष नको होता. मुघलांविरुद्ध महाराजांनी आक्रमक पवित्रा कसा घेतला आणि पण आक्रमक पवित्रा घेतला पण लगेचच मुघलांवर चाल करायची किंवा भांडण करायचं किंवा त्यांच्यावर चाल चालून युद्ध करायचं हे महाराजांनी ठरवलं नाही. तूर्तास तरी शांतता असावी असं त्यांना वाटलं. पुरंदरच्या तहात माग मुघलांना दिलेले किल्ले आणि प्रदेश परत मिळवणे हे महाराजांचं उद्दिष्ट होतं, कारण तो प्रदेश, ती प्रजा ही माझी आहे आणि ते माझ्यासाठी खूप प्रयत्न करतायत, माझ्यासाठी लढले आहेत आणि त्यांचं बलिदान मी व्यर्थ जाऊ देणार नाही, हीच भावना महाराजांच्या मनात होती. या मराठी जनतेला पुन्हा सुखात ठेवण्यासाठी महाराजांनी एक व्यापक आणि धडाडी योजना आखली. आता ती योजना काय होती, तर एका बाजूला निरनिराळ्या किल्ल्यांवर जय्यत तयारीनिशी सैन्य पाठवायचं, ते किल्ले घ्यायचे, तर दुसऱ्या बाजूला दख्खनच्या मुघलांच्या प्रभुत्वाखाली असलेल्या प्रदेशांवर हल्ले करून त्यांना अस्थिर ठेवायचं, असं हे धोरण होतं. म्हणजे एका साईडला आपले निवडक सैन्य घेऊन स्वतः हल्ला करायचा, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला दख्खनच्या मुघलांवरही दबदबा ठेवायचा. यानुसार त्यांनी मुघलांच्या अहमदनगर आणि जुन्नर या प्रदेशावर हल्ले केले. पुढे एका पाठोपाठ एक सिंहगड, पुरंदर, लोहगड, माहुली, कर्नाळा आणि रोहिडा हे जे किल्ले पुरंदरच्या तहात असे बलाढ्य असे किल्ले त्यांनी गमावले होते, ते किल्ले आणि गड पुन्हा मिळवण्याचा महाराजांनी सपाटा सुरू केला आणि परत जनतेला सुखी केले. यानुसार शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा परत सुरतवर स्वारी केली, कारण त्यांना माहीत होतं सुरत हे आर्थिकदृष्ट्या कसं आहे, संपन्न असा प्रदेश आहे आणि मुघलांच्या ताब्यात असलेला संपन्न असं शहर आहे. मग या शहर आपण जर लुटलं तर मुघलांना परत दबदबा निर्माण होईल, म्हणून पुन्हा एकदा सुरतवर दुसऱ्यांदा स्वारी केली. लक्षात घ्या. तेथून परत येताना नाशिक जिल्ह्यातील वणी दिंडोरी या ठिकाणी त्यांनी मुघलांबरोबर मोठा संघर्ष केला. या संघर्षात त्यांनी दाऊद खान या मुघल सरदाराचाही पराभव केला. त्यानंतर मोरोपंत पिंगळे यांनी नाशिकजवळील त्र्यंबकगड जिंकून घेतला. पिंगळे कोण होते? हे महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील एक त्यांचे मंत्री होते. लक्षात घ्या, ते प्रधानमंत्री होते आणि हा अभ्यास आपण आज शिकणारच आहोत. अशा रीतीने मुघलांविरुद्ध चढाईच्या धोरणास महाराजांना यश मिळालं. या चढाईच्या मोहिमांमध्ये त त्यांच्यासोबत कोण कोण होते, तर त्यांचे जीवास जीव देणारे मित्र आणि सरदार, उदाहरणार्थ तानाजी मालुसरे, मोरोपंत पिंगळे, प्रतापराव गुजर इत्यादी सरदारांनी मोलाची कामगिरी केली. या मोहिमांचे वर्णन कृष्णाजी अनंत सभासद या बखरकाराने केले आहे. बखरकार म्हणजे कोण हे माहिती तुम्हाला? बखर म्हणजे एखाद्या थोर ऐतिहासिक पुरुषावर लिहिले गेलेले रचनात्मक असं काव्य असतं, त्याचं पूर्ण वर्णन त्यामध्ये पराक्रमाचं केलेलं असतं. तर काय लिहिलं होतं त्यांनी अनंत सभासद यांनी?
कृष्णाजी अनंत सभासद यांनी? तर चहू महिन्यात ते सत्तावीस गड घेतले, मोठी ख्याती केली. चहू महिने म्हणजे चार महिन्यांमध्ये सत्तावीस गड आणि किल्ले परत मिळवले आणि जे अभेद्य असे गड किल्ले होते ते परत मिळवले. अशी मोठी ख्याती कोणीही करू शकणार नाही इतिहासात, असे महाराजांचं थोरवी होती. त्यानंतर महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला, कारण सर्व जनतेची अशी मागणी होती की महाराज या प्रदेशाला जर मालकच नसेल तर कोणीही सतत असेच कुरबुऱ्या करत राहील. जर घराला मालक नसेल, घराला धनी नसेल तर त्या घरात कोणी शिरकाव करतं, सतत चोर हल्ले करत असतात. म्हणून सततच्या तीस वर्षांच्या अविश्रांत परिश्रमानंतर मराठ्यांचे स्वराज्य साकार झाले होते. तथापि स्वराज्याचे अस्तित्व आणि स्वतंत्र सार्वभौम आहे हे स्पष्ट करण्यासाठी स्वराज्यास अधिकृत आणि सर्वसामान्य मान्यता प्राप्त होणे आवश्यक आहे. हे स्वराज्य मराठ्यांचं आहे आणि हे याचा थोर असा एक कर्तबगार राजा आहे हे सिद्ध करणं आवश्यक होतं. सर्व मान्यता मिळवणं आवश्यक होतं हे महाराजांच्या लक्षात आलं. यासाठी त्यांनी स्वतःची विधिवत राज्याभिषेकाची घोषणा केली आणि त्यासाठी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी काशीचे विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला. या राज्याभिषेकाद्वारे महाराज आता स्वराज्याचे छत्रपती झाले होते. सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणजेच सर्व या प्रदेशावर एकछत्री अंमल आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. हा सुद्धा एका वाक्यात उत्तरेला प्रश्न विचारला जातो. आता महाराज शककर्ते झाले होते. राज्याभिषेक प्रसंगी त्यांनी सोन्याचा होन आणि तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. बघा, लक्षात घ्या, इतिहासामध्ये कोणत्याही राज्याने राज्याभिषेक केला की तो स्वतःची नाणी पाडत असतो किंवा त्यावर शिक्के तयार करून घेत असतो. मग असे शिवाजी महाराज सुद्धा शककर्ते झाले होते. त्यांनी सोन्याचा होन नावाचं नाणं आणि तांब्याची शिवराई <coughs> असे खास नाणे पाडले होते. या नाण्यांवर श्री राजा शिवछत्रपती अक्ष अक्षरे कोरले. तेथून पुढे राजपत्रांवर क्षत्रिय कुलावंतस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख होऊ लागला. लक्षात घ्या, क्षत्रिय कुलावंतस म्हणजे क्षत्रिय कुळाचा उदय करणारा हा श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख त्यांचा झाला. राजपत्रांवर अशी मुद्रा येऊ लागली. राज्याभिषेकानंतर त्यांनी फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत शब्द असणारा एक शब्दकोश तयार करून घेतला आणि त्यालाच त्यांनी राजव्यवहार कोश असे म्हणायला सुरुवात केली. का? कारण फारसी लोकांशी असलेला व्यवहार हा त्या काळात जास्त प्रमाणात होत होता आणि फारसी भाषा ही समजत नसायची, समजायला अवघड होती, म्हणून एक संस्कृत शब्दकोश त्यांनी तयार करून घेतला. आता इथं काही लक्षात घेण्यासारखे राजकीय शब्द, राजव्यवहार कोशातील काही प्रतिशब्द उल्लेख केलेले ते तुम्ही वहीमध्ये लिहून काढा, कारण हे महत्त्वाचे. किताब, आजही आपण म्हणतो किताब म्हणजे काय? पदवी. फरमान म्हणजे राजपत्र.
जामीन म्हणजे प्रतिभूती असे उदाहरणं दिले, ते वाचून घ्या आणि लिहूनही घ्या वहीत. लक्षात आलं? हे फारशी शब्द आहे. आता मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही एक क्रांतिकारी घटना लक्षात घ्या, कारण सोळाव्या शतकाच्या शेवटी शेवटी घडलेली ही जी घटना होती ही एक महाराष्ट्रात खूप अशी दिव्य अशी घटना होती, क्रांतिकारी घटना होती. त्याचं वर्णन असं म्हटलेलं आहे, मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. म्हणजे बरा मराठा बादशाह छत्रपती झाला एवढ्या मोठ्या प्रदेशाचा ही साधी गोष्ट नाही आहे. यानंतर महाराजांनी अल्पावधीतच चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निश्चलपुरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक करून घेतला. तांत्रिक म्हणजेच काय, तर भारतात वैदिक आणि तांत्रिक अशा दोन धर्मकृत्यांच्या परंपरा अस्तित्वात होत्या त्यावेळेस. त्यांचा आदर करून महाराजांनी दोन्ही पद्धतींचा अभिषेक स्वतःला करून घेतला की जनतेमध्ये पुन्हा शांतता आणि आनंद निर्माण व्हावा, जनतेलाही असं वाटावं की महाराज हे दोन्ही पद्धतींचा परंपरेचा अवलंब करतायत, वैदिक आणि तांत्रिक दोन्ही पद्धतीने त्यांनी अभिषेक करून घेतला होता. आता तुम्हाला माहीत आहे का हे बघा, तर तुम्हाला माहीत आहे का ज्यावेळेस महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा शिव छत्रपतींचा राज्याभिषेकाच्या वेळेस सतरा वर्षांचे फक्त संभाजी महाराज सतराच वर्षांचे होते आणि त्यांनी बुधभूषण या ग्रंथात राज्याभिषेकाच्या समारंभाचे वर्णन केले आहे. स्वतःच्या अनुभवांवर आधारित आपले वडील यांनी कसं कर्तबगारपणाने गड किल्ले मिळवले, कसं मराठी साम्राज्य स्थापन केलं याचं वर्णन बुधभूषण या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं, युवराज संभाजी महाराजांनी केलं. आणि आज आपण सतरा वर्षाचे झालो तरी काहीच करत नाही, फक्त मोबाईल पाहतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या महोत्सवाच्या प्रसंगी त्यांनी श्रेष्ठ विद्वान आले होते, त्यांना वजन माप किंवा मोजदाद न करता विपुल धन, वस्त्र, हत्ती, घोडे यांचेही दान महाराष्ट्रांनी महाराजांनी केलं आणि त्यांनासुद्धा संतुष्ट केलं होतं. अशा प्रकारची कीर्ती आणि वर्णन हे केलेलं आहे, लक्षात घ्या. महाराजांचा जो मौल्यवान असं सिंहासन होतं, हे मौल्यवान सिंहासन भव्य आणि दिव्य होतं. सिंहासनाच्या आठ दिशांना आठ रत्नजडित स्तंभ होते. बत्तीस मण सोन्याचे हे सिंहासन होतं आणि मण हे एकक गणिताच्या शिक्षकांकडून समजून घ्या, कारण बत्तीस मण म्हणजे किती सोनं होतं, आपलं भारत किती संपन्न होता, किती सु सुजलाम सुफलाम होती आपली भूमी, महाराष्ट्रही किती संपन्न होता हे लक्षात आहे. कारण का की एवढं सोनं, बत्तीस मण सोन्याचं हे सिंहासन बनवणं ही काही साधी बाब नाही. त्याचबरोबर त्यावेळेस त्यांनी खूप दानधर्म केला होता. वजनमाप न करता त्यांनी धन लोकांना दिले होते, ब्राह्मणांना, गरिबांना, गोब्राह्मणांचं ते संरक्षण करायचे, अशी ही महाराजांची कीर्ती होती.
आता शेवटचा भाग म्हणजेच दक्षिणेत महाराजांनी मोहीम कशी केली, तर राज्याभिषेकानंतर सुमारे तीन वर्षांनी ऑक्टोबर सोळाशे सत्याहत्तरमध्ये महाराजांनी दक्षिणेची मोहीम हाती घेतली. अविश्रांत परिश्रम हेच फक्त महाराजांच्या जीवनाचं तत्व होतं. कधीच त्यांनी विश्रांती घेतली नाही. दिवाळी, दसरा या सणांना राजे लोक त्यावेळेस पूर्वी आपल्या राज्यात आनंदाने दिवाळी साजरी करायचे, पण शिवराय हे कधीच दिवाळी साजरी करत नसत. ते सतत मोहिमांना असायचे. अविश्रांत परिश्रम आणि मराठी साम्राज्य स्थापण्याची महत्त्वाकांक्षा यातूनच त्यांचं हे स्वराज्य स्थापन झालं होतं. मित्रांनो, त्यांनी सोळाशे सत्याहत्तरमध्ये दक्षिणेची मोहीम हाती घेतली. गोवळकोंड्यास त्यांनी कुतुबशाहीची भेट घेतली, त्याच्याबरोबर मैत्रीचा तह केला आणि पुढे महाराजांनी कर्नाटकातील बंगळूर, हो होसकोटे तसेच सध्याच्या तामिळनाडूतील जिंजी, वेल्लोर इत्यादी किल्ले आणि काही आदिलशाहीचा भाग जिंकून घेतला. त्यांच्या प्रजेने जेथील तेथील लोकांना कोणताही त्रास दिला नाही, म्हणून जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी मुख्य कारभारी म्हणून रघुनाथ नारायण हनुमंते यांची त्यांनी नेमणूक केली. शिवरायांचे सावत्र बंधू होते व्यंकोजी. ते सध्याच्या तामिळनाडूत असलेल्या तंजावर येथे राज्य करत होते. त्यांनाही महाराज त्यांनी पण महाराजांनी प्रस्ताव केला की तू स्वराज्य कार्यात सहभागी हो, आपण दोघं मिळून स्वराज्य स्थापन करू, प्र याचा विस्तार करूया. पण व्यंकोजी यांनी ते थोडी नाराजी होती, ते तयार झाले नाही. तंजावर राजांनी विद्या आणि कला यांची जोपासना केली. तेथील सरस्वती महल या हे ग्रंथालय जगप्रसिद्ध आहे तंजावर इथलं. दक्षिणेच्या मोहिमेत तामिळनाडूतील जिंजीचे किल्ले जिंकून घेतले आणि ते स्वराज्याला जोडण्याचा महाराजांनी प्रयत्न केला. महाराजांच्या कृतीत पुढील काळात निर्णायक महत्त्व लक्षात येते. बघा, त्यांनी जिंजीचा किल्ला जिंकून घेतला, यात काहीतरी महत्त्वाचं होतं. त्यांची निर्णायक कृती लक्षात येते का? कारण मुघल बादशाह औरंगजेब स्वराज्य नष्ट करण्यासाठी ठाण मांडून बसला होता. तेव्हाचे छत्रपती राजाराम महाराज यांना सुरक्षिततेसाठी महाराष्ट्र सोडावा लागला. त्यावेळी त्यांनी दक्षिणेतील याच जिंजी किल्ल्यावर आश्रय घेऊन तेथून स्वराज्याचा कारभार चालवला होता. हे लक्षात घ्या. पुढे पुढे हा इतिहास आपल्याला अभ्यासायचा आहे. परत महाराजांना ही कल्पना होती की जर औरंगजेब बादशाहने जर हल्ला केला तर पुढे आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी आपण इथूनही राज्यकारभार करू शकतो. शिवाजी महाराजांनी या दक्षिण दिग्विजयानंतर बघा तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये त्यांचं रायगडावर निधन झालं. वयाच्या पन्नाशीतच त्यांच्या निधनाने स्वराज्याची अपरिमित हानी झाली. फक्त पन्नासच वर्षांचे महाराज होते ज्यावेळेस त्यांचं निधन झालं. पण या पन्नास वर्षांच्या कालावधीमध्ये त्यांनी अप्रतिम असं कर्तृत्व करून दाखवलेलं होतं. स्वराज्य स्थापना केलीच, पण त्याबरोबर त्याचा विस्तार दक्षिणेपर्यंत आणि उत्तरेपर्यंत नेलेला होता. असे हे महाराज खूप कर्तृत्ववान, कर्तबगार, थोर पुरुष की ज्याचा अंत झाल्यानंतर त्याची कमतरता महाराष्ट्राला कधीच भरून निघाली नाही.
हे हे आपल्याला विशेष म्हणजे एका महान युगाचा अस्त झालेला होता. तसेच छत्रपती महाराष्ट्राला कधीच मिळाले नाही. जे धाडसी पुढे पुढच्या पाठात आपण बघणारच आहोत, महाराष्ट्रां महाराजांचं लष्करी व्यवस्था किंवा त्यांची अष्टप्रधान मंडळ ही सगळी व्यवस्था कशी चोख होती आणि सगळ्यांवर महाराज कसे लक्ष द्यायचे, कसं काटेकोर त्यांचं निरीक्षण होतं, हे सगळं जर आपण अभ्यासलं तर खरोखर फक्त चाळीस वर्षाच्या कर्तृत्वामध्ये सुरुवातीचे दहा वर्ष जर बालपणाचे केले तर चाळीस वर्षात मनुष्य इतकं काही करू अलौकिक असं कर्तृत्व करू शकतं हे आपल्याला वाटत नाही. असा दिव्य पुरुष जन्माला यायला एक खूप मोठा असा तपश्चर्याच लागते. असे हे महाराज यांचं चरित्र आपण अभ्यासतो आहोत. ओके, ठीक आहे. आता अभ्यास करा आणि तसं गुण घेण्याचा प्रयत्न करा.